हाय हॅलो नमस्कार, आपल्या सर्व गोड ताईचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला नवीन आपण एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तर इकडे बघा, माझ्याकडे एक ताट घेतलेलं आहे. आपल्या ताट असतं त्या ताटापासून आपण काहीतरी युनिक आणि फॅन्टॅस्टिक आपण काहीतरी शिवणार आहोत. तर इकडे बघा, ताट साईडला ठेवलं, त्याच्यासाठी बेलसाठी मी 3 इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या, 3 बाय 12 इंचाच्या. एक ब्लाऊज शिवून राहिलेलं शिल्लक कापड आहे त्याच्यापासून आपल्याला करायचं आहे. अस्तरसुद्धा दुसरं माझ्याकडे होतं तेच वापरलेलं आहे. मॅचिंग एक रुपया खर्च न करता आपण हे शिवणार आहोत. तर इकडे बघा, आपण खूप सारे बॅगा वगैरे शिवल्या याच्या पाठीमागे आणि त्याच्यातून असे गोण्याचे तुकडे राहिलेले होते, त्याच्यापासून आज आपण जॉईंट करून शिवणार आहोत. हे काहीतरी बनवणार आहोत लेडीज पाऊच. तर ते आपण तुकडे तुकडे आहेत तर काय करतो, शिल्लक राहिलेले फेकून देतो. तर असे जोडून त्याचा आपण काहीतरी शिवणार आहोत. तर बघा, ताटाला ताट ठेवलं मी आणि ताटाला अशी चॉकनी मार्किंग करून घेतली पूर्ण राऊंडला आणि थोडं थोडं अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा घेऊन कट करून शिवण्यासाठी जे आहे ना त्याच्यासाठी कट करून एक्स्ट्रा थोडंसं कट करायचं आहे अर्धा अर्धा इंच. आणि थोडं कमी जास्त झालं असेल बघण्यासाठी आपण असं 4 फोल्डमध्ये फोल्ड करून घेणार आहे आणि एक्स्ट्रा जे असेल ते कट करून टाकणार आहे, म्हणजे आपलं वाकडं तिकडं व्हायला नको. तर इकडे बघा, तिकडे मी शिलाई मारून घेणार आहे जॉईंटवरती, बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. तर आत्ता अस्तर जे घेतलेलं आहे ना, अस्तर आणि कपडा एकावरती एक ठेवून घेणार आहे बघा, आणि ते कट करून घेणार आहे. तुमच्याकडे ब्लाऊज शिवून आपल्याकडे शिल्लक राहिलेला असं सगळ्याच बायका, काय काय बायका छोटे हात शिवतात त्याच्यासाठी शिल्लक राहिलेला कापड असतं, किंवा एखाद्या याच्यामध्ये खूप सारे मोठं ब्लाऊज त्याच्यातच तुम्ही असं ठेवून फेकून येते त्याचा तुम्ही असं वापर करू शकता. अस्तरमध्ये सुद्धा, अस्तरसुद्धा आपले ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेले किंवा एखादी साडी जे काय असेल एक्स्ट्राचं ते तुम्ही तिकडे त्याचा वापर करू शकता. कुठल्याही कलरचा मॅचिंग वगैरे घेतला नाही मी, कुठला पण तुम्ही घेऊ शकता. तर इकडे बघा, आपलं कटिंग पूर्ण झालेलं आहे, आपल्याला स्टिच करायचं आहे. कट आता आपण शिवायला घेतलेलं आहे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही, अगोदर जिथे जॉईंट दिलं ना तिथे मी दाबशिलाई देऊन घेणार आहे आणि नंतर आपल्याला एका खाली अस्तर मध्ये गोणी आणि वरून आपला सरळ उलट सरळ बघायचं आहे कापड, म्हणजे माझं आहे तसं, तुमचं कसं असेल ट्रान्सपरंट असेल तर ठीक आहे. तर एका खाली व्यवस्थित ठेवून घेतलेले आहेत आकारानुसार आणि टाचण्या लावून घेते. गोल आहे, पटकन हे होऊ शकतं. आणि त्या गोल राऊंडनुसार आपल्याला जे शेपनुसार आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर बघा, छान असं मी राऊंडमध्ये शिवून घेते. आणि माझ्याकडे हे होतं कापड, तुमच्याकडे जे तुमच्याकडे असेल ना, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओ अगोदर खूप वेळा व्हिडिओमध्ये बोलली की कंपनीचे कपडे असल्यामुळे मला कपड्याला कमी नाही आहे. तुमच्याकडे तुम्ही साडी ब्लाऊज काही असेल शिल्लक तुमच्याकडे ते तुम्ही, किंवा एखादा जुना बऱ्यापैकी टॉप असेल तो आपण वापरत नसतो, किंवा असे काही कपडे असतात की आपण वापरत नाही, असेच घरात पडलेले असतात, तर ते कपड्याचा सुद्धा तुम्ही इकडे वापर करू शकता. किंवा साडीतला ब्लाऊज पीस शिल्लक जे काय असेल ते अस्तर म्हणून वापरा. आणि व्यवस्थित आपण मी कटसुद्धा करून घेतलेला आहे बघा. आणि थोडंसं एक्स्ट्रा जे आहे ना ते मी कट करून घेते बघा. मला बघा बघा म्हणायची सवयच लागून गेले. आता इकडे मी मधून मधून शिलाई देते बघा. मला बघा म्हणायची सवय लागली त्याच्यामुळे सॉरी ताई, समजून घ्या. तर बघा इकडे मधून मधून मी शिलाई मारते, एक्स्ट्राचं कट. तर आता मी 4 साईडला म्हणजे 3 लांबीला 3 रुंद अशा आडव्या उभ्या शिलाई मारून घेते. तुम्हाला हव्या असेल तर मारा, नसतील तर नाही सोडून द्या, काही प्रॉब्लेम नाही, पण मी शिलाई मारून घेते. खूप मस्त आहे कलर, म्हणजे याचा ब्लू कलर. पण बघा शिलाई मारून झालेल्या आहेत आडव्या उभ्या चौकोनीमध्ये, बघू शकता. अस्तरमध्ये त्या मॅचिंगमध्ये दिसत नाही, अस्तरमध्ये समजतो. आता काय करायचं, आपला अर्धा आहे ना हा फोल्ड अर्धा गोल करून घ्यायचा आहे, अर्धा फोल्ड करून घ्यायचा आहे. तर तिथे जॉईंट आल्यामुळे थोडंसं हे वाटलं मला, म्हणून मी दुसऱ्या साईडने फोल्ड करून घेतला आहे. तर बघा आता इकडे कैचीने थोडंसं मी कट्स मारून घेते, चॉकने मार्किंग केली तरी चालेल. तर बघा चॉकने मार्किंगसुद्धा करून घेते मी. आता सरळ रेष आखून घेते, म्हणजे थोडंसं हे असेल ना तरी होऊन जाईल. तर माझं ना थोडंसं वाकडंच झालेलं होतं, काय माहिती, तुम्ही शेवट व्हिडिओच्या बघा. तर वाकडं झालेलं होतं, काय माहिती कसं काय ते कापड वाकडं वगैरे होतं का काय माहिती, पिळकटल्यासारखं. तर इकडे फोल्डअप करून घेतलाय आणि 1 बाय 1ला मी खुणा करून घेते बघा. 1 बाय 1 एक रुंदीला लांबी असं आडवं उभं 1-1 इंच घेते. तुम्हाला हवं असेल तर 1.5 इंचसुद्धा घेऊ शकता, पण आपली चोळी मोठी नाही मिळत पाऊच त्याच्यासाठी. तर इकडे बघा आता मी कट करून घेते. ताईनं समजून घ्या, मला सवय झाली ते शब्द माझ्याकडे रिपीट रिपीट तेच होतोय, पण मी प्रयत्न करते, पण माझ्या शब्द तोंडाकडे तो शब्द येतोय. इकडे बघा, इकडे बघा. आता काय करणार आहे ते आपण चौकोनीमध्ये कट केलं त्याच्या विरुद्ध साईडला. हे बघा इकडे मी माझ्याकडे एक ताई आलेली, माझ्याशी गप्पा मारत मारत मी शिवत होती. तर तिकडे मी चेनच लावून घेतली बेल्ट लावायच्या अगोदर. तर असं मी असं अर्धा फोल्ड करून त्याच्या विरुद्ध घेतलेलं आहे आणि कैचीने छोटेसे कट्स देऊन घेते किंवा खून करून घ्या, काही चालेल. आणि आपल्याला बेल्टसाठी 2-2 इंच अंतर सोडायचं आहे. तर इकडे बेल्टसुद्धा मी रेडी करून घेतलेले आहे बघा. 1 इंच रुंदीला आणि 11 इंच लांबीला घेतलेले आहेत. तेवढे बरोबर होतात, जास्त आपली मोठी बॅग नाही आहे, छोटीशीच आहे, त्याच्या ह्याच्यानुसार ते 11 इंच बरोबर आहेत. 1 इंच रुंदीला आणि लांबीला 11 इंच घेतलेला आहे. तो आणि आता जिथे आपण मध्यावरती खूण केलेले आहे ना तिथून 2-2 इंचाला खुणा करून घ्यायच्या आहेत बघा. तुम्ही थोडी मोठी असेल ना, थोडंसं ताट आहे ना ते मोठं किंवा ताट नसेल, ताटाचा नाही वापर केला, ताट तर असतेच, पण आपण काय केलं 4 फोल्ड करून खुणा करून घेतल्या ना तरीसुद्धा चालेल. तुम्हाला हवा त्या आकारामध्ये मोठं छोटं करू शकता पाऊच पण. आता मी बेल्ट बघा एक त्याच्यावरती ठेवून खुणा करून दोन्ही साईडला घेतलेल्या आणि मी अगोदरच चेन लावून घेतलेली, मी ती उचकली तर ताईशी बोलत बोलत आणि तशीच विसरली, नंतर मी काढली. आता बेल्ट लावून घेते, तर बेल्ट लावून घेते बघा. छान होते, पण माझ्याकडून थोडीशी क्रॉसच झाले. माझं कापड जे आहे ना ते थोडंसं मला वाटतं क्रॉस होतं, काय माहिती, असं पीळ कटल्यासारखं पीळ पीळ जसं ती प्रकारचं होतं, त्याच्यामुळे काय माहिती. आता बघा बेल्ट लावून झाले, त्याच्यावरून आपल्याला उलटी चेन ठेवायची आहे आणि व्यवस्थित शिलाई मारायची आहे. का तरी शेपमध्ये असल्यामुळे थोडंसं हे होतं, तर थोडंसं व्यवस्थित आपल्याला काळजी करून शिलाई मारायची आहे. आता आतल्या साईडला पूर्ण कपडा आहे ना फोल्ड करून घ्यायचा आहे आणि दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. दाब शिलाईने खूप छान फिनिशिंग येते आणि बेल्ट आहे ना तो आपल्या वरच्या साईडला करून घ्यायचा आहे. तुम्ही छान छान मस्त मस्त व्हिडिओला माझ्या कमेंट करता, मस्त छान प्रतिसाद देता, खूप छान वाटतं, खूप भारी वाटतं. खूप छान छान ताई कमेंट करतात. तर असंच माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा आणि नक्की सांगा मला. एका ताईने छान कमेंट केली की ताई मोठ्या साईजमध्ये बॅग दाखवा, पण मी दाखवेन, माझ्याकडे कापड तसं तेवढ्या साईजचं बघते मी, तुम्हाला नक्की सांगेन. मी त्या ताईची कमेंटसुद्धा वरती स्क्रीनला लावेन मी. एक साईड चेन लावून दाबशिलाई झाली आणि आता मी उलट्या त्याच्या विरुद्ध साईडला मी व्यवस्थित तशी दुसऱ्या साईडला सुद्धा मी तशी चेन अटॅच करून घेते बघा. मी पण अगोदर मस्त मस्त बॅग चेन ब्लाऊज डिझाईन छान छान टाकलेले आहे. तुम्ही जर ब्लाऊज वगैरे शिवत असतील छान छान तर तुम्ही तिकडे सुद्धा जाऊन बघा, तुम्हाला मी लिंक देत जाईन. तर बघा छान छान अशा बॅगसुद्धा टाकलेल्या आहेत, ब्लाऊज डिझाईनसुद्धा टाकलेले आहेत, तर तिकडे तुम्ही जावा, तुम्हाला नक्की आवडतील. डिझाईनसुद्धा खूप छान छान टाकलेले आहेत, बॅगसुद्धा खूप छान छान शिवलेले आहेत मी सर, मस्त मस्त शिवले. तुम्ही तिकडे जावा बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब कमेंट करा. तर दुसऱ्या साईडला सुद्धा मी चेन लावून घेतलेले आहे बघा आणि चेन एक्स्ट्रा थोडी लांबी होती तिथे मी व्यवस्थित शिलाई मारली, पूर्ण चेन ओपन केली आणि मग दाब शिलाई दिली, का तर तिथे मी पटकन बाहेर रनर गेला तर मग मला लवकर बसत नाही त्याच्यासाठी. आता बघा चेन मी पॅक करून घेते, म्हणजे जी शिलाई आहे ना चेन आहे ना ती बंद करून घेते. आपल्याला परत पुन्हा शिलाई मारून घ्यायची आहे. आपण जे 1 बाय 1 इंचाचं होतं ना चेन ते त्याला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायचं आहे बघा.
एका साईडला मी व्यवस्थित शिलाई मारून घेतली, दुसऱ्या साईडला सुद्धा थोडी शिलाई मारून घेते मी. तिकडे थोडंसं क्रॉस झालेलं होतं, तुमचं व्यवस्थित तुम्ही करा. माझं थोडंसं क्रॉस झालं होतं, तुमचं थोडंसं व्यवस्थित तुम्ही करा, म्हणजे तुमचं चुकू नये म्हणून मी तुम्हाला सांगते. डबल शिलाई मारून घेते बघा मी इकडे, आणि एक्स्ट्राचं जे आहे ना चेन ती कट करून टाकते. <clears throat> आता ओपन करून घेते, पण पायपिंग करून घेणार आहे का तर एकदम वरच्या साईडला. तर इकडे अस्तर माझ्याकडं होतं थोडंसं आणि ह्याला काही जास्त लागणार नाही, थोडंसंच आहे. तर पायपिंगच्या छोट्या छोट्या मी पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत आणि पायपिंग करून घेते बघा. खूप मोठा होईल व्हिडिओ म्हणून मी थोडंसं दाखवते तुम्हाला. पायपिंगने केली ना फिनिशिंग खूप छान येते, मस्त वाटते, भारी वाटते. तर काही काही शब्द आहेत ना माझ्याकडून रिपीट रिपीट होतं, म्हणजे मला सवय झाली ते बोलायची, त्याच्यामुळे तसं होते, समजून घ्या ताईनो. तर बघा दुसऱ्यासुद्धा साईडला मी पायपिंग वगैरे छान करून घेते बघा, दोन्ही साईडला झालं आहे. आणि आता मी बॅग जी आहे ना छोटीशी पाऊच ती सरळ करून घेते बघा. त्याचे कानेकोपरे आहेत ना ते व्यवस्थित काढायचे बाहेर, त्याच्यावर सगळं आहे व्यवस्थित फिनिशिंग. तर बघा ते अशी झालेली आहे छोटीशी. याच्यामध्ये तुम्ही मेकअपचं साहित्य मस्त छोटंसं काय काय ठेवू शकता. बघा इकडे वाकडी तुम्हाला सुद्धा वाटत असेल वाकडी झाली, पण मला सुद्धा लगेच समजलं वाकडी झाली शिवताना समजलं, पण आता ओके. तर तेवढे मापाचे झाले बघा. छोटंसं आपलं हे असते ना मेकअपचं साहित्य, हे ते छोटंसं आपण त्याच्यामध्ये घेऊन जाऊ शकतो, म्हणजे थोड्या प्रमाणात आपण नेऊ शकतो त्याच्यामध्ये, छोट्यामध्ये एका दोन दिवसासाठीच, एक दोन दिवसाचाच मेकअपचं मटेरियल घेऊन जाऊ शकतो. तर हा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार मानते. धन्यवाद ताईनो, सगळ्या गोड ताईंसाठी. तर चला आपण नवीन एका व्हिडिओमध्ये भेटू. तर बाय बाय. माझ्या चॅनलला असंच कनेक्ट राहा, अशाच लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करा. आपण चला नवीन एका व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.